शुभ सकाळ मित्रांनो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि कसे आहात? तर मी एकदम बरा आहे. आणि काल काय व्हिडिओ आला नाही, कारण की आम्ही काल गेलतो शिर्डी साईबाबा च्या तिकडं गेलतो. म्हणजे तिकडं गेल्यामुळं काय झालं, काही गोष्टी असतात सांगू शकत नाही, त्याच्यामुळं काल व्हिडिओ निघाला नाही.
पाणी कुठं चाललंय?
काल गेलतो आम्ही शिर्डी साईबाबाला मस्तपैकी दर्शन वगैरे घ्यायला. आणि चला तर आता बघू काय चाललंय, कोणाचं कसं चाललंय, आपण सगळं एकदम व्यवस्थित बघू. आणि आजचा व्हिडिओ छान येणार आहे. सकाळ सकाळचं माझं काय काम असतं, काही जणांना वाटतं मला सकाळ सकाळ काम नसतं, पण मला पण काम असतं. आणि माझं थोडं बाहेरचं वेगळं काम असतं आणि बकुळाचं ह्यांचं आतलं असतं. चला मस्तपैकी छान असा व्हिडिओ येईल, सुंदर असा येईल. चला मग करू व्हिडिओला स्टार्ट. चला शुभ सकाळ. आणि आपलं कुरिअर सकाळ सकाळ मस्तपैकी पॅकिंग करून घेतलं मी, कारण की लई नव्हती कुरिअर एवढी होती, लिंबू लोणचं वगैरे होतं. सकाळ सकाळ पॅकिंग केलं उठलं की, कारण की मला आज लवकर जायचं आहे, कदाचित पुण्याला पण जाऊ शकतो मी, सांगू शकत नाही. आणि इकडं आपली स्वीट गर्ल अनुष्का, गोड माय डॉटर,
झाडून काढते.
झाडून काढते. रोजचं सकाळचं तिचं पाणी भरणं, झाडून काढणं, स्वीट असं मम्मीला स्वयंपाकात मदत करणं, स्वीट असं काम करते. आणि ह्या स्वीट गर्लला स्वीट असे गुड मॉर्निंग. खरंच असलं पिलू. चल कामाला लाग. आणि आपल्या बुकाने स्वयंपाक काय केला, कसली भाजी केली सकाळ सकाळ काय नको, हुलग्याची भाजी केली मस्तपैकी.
फुलगाव.
मला हुलगा आवडतात म्हणून मी हुलगा आणलेलं. आणि इकडं कणिक मारले. आणि काय म्हणते बघू मग इकडं बघ, अरे बाबा नवीन ड्रेस घातलाय.
काय म्हणू?
<laughs> आज सकाळ सकाळ हे पण कामाला लागले, कारण की मला लवकर जायचंय. त्याच्यामुळे अश्विनीने काय आज
आता रात्री यायला 12 वाजल्या.
हा
सकाळचं उठून अजून 6 वाजताच उठ लवकर मला जायचंय, उठ लवकर मला जायचंय.
हा म्हणून स्वयंपाकाला सकाळ सकाळ लागले. आणि इकडं दूध एकच आणलेलं आहे मस्तपैकी, दोन पुढं सकाळ सकाळ जाऊन आणले.
तुम्हाला विचारलं का एकाच आहे?
<clears throat> नाही नाही, दूध धावल्यावर पुन्हा एखादी ताई पुन्हा कमेंट करते, आले असं नाही तर दूध घेऊन, त्याच्यापेक्षा सांगितलेलं बरं.
ताईला माहितीये का? ताई बघाय आलती कुठून आणले.
हा नाही नाही, सांगितलेलं बरं असतं. बा व्यवस्थित झाडा शूट करलं तर बा. आणि हो का मधलं घर एकदम व्यवस्थित, जिथले तिथं कुठं पण काय टाकलेलं आहे असू दे, आवारलं नाही तिने का आवारलंय?
नाही आवडलं.
राहू दे, राहू दे, मी आवर.
नाही आवारलं, बरं बरं ठीक आहे.
झाडून काढलं ना.
आणि आमची चिवीच गावाना सकाळ सकाळ. चिवी कुठं गेली?
पप्पा सांगते
चिवीच कुठं गेली?
बाहेर असेल ती.
चिऊ, हा काही दारामध्ये लपून बसली.
हायचा शैतान. हो का, असं असं करतं ही येड येड गुम असं करतं, त्याच्यामुळे मला लय आवडतं ही. आणि काय झालं थांबा तुम्हाला सांगतो काय झालं. सकाळ सकाळ मी काय केलं, एका मुलीची पप्पी घेतली, दुसऱ्या दुसऱ्या मुलीची पप्पी घेतली, मम्मीच्या पोरीची पप्पी घेतली आणि माझ्या लेकराची पप्पीच घेतली ना. हे कसं झालं, घेतली का तुझी पप्पी मी? आणि मी कोणाची घेतली?
मम्मीच्या पोरीची पप्पी घेतल्यामुळं हे पिलू माझं रुसलं आणि रुसून लपून बसलं. असं नसतं करायचं पिलू, तुझ्या पण जीव आहे माझा, मी तुला कशाला इसरीन? हा विसरतो का मी तुला कवा? काय
विसरता कधी कधी.
ओ माझं पिलू. चल आता काय करायचं, पाणी भरायचं मस्तपैकी. मी जाऊन तिकडं मोटरचं बघतो. हा तू काय करते?
चालू करा, त्या पाया पाणी होता.
पाणी भर.
हा पाणी भरायचा. चला माझं हे पण शूट करलंय बरं का. माझं बबुडं माझं पिपुडं. हा चला, नाही त्याची तारीफ करावं तर दिवस अख्खा खराब जाईन दोघाचा पण, रुसून बसतं ती माझ्यावरती. चला आता तुम्हाला लावतो आता कसं काय करायचं. कालचा अख्खा दिवस आम्ही घरी नव्हतो, ह्याला काय पाणी ओतलेलं नाही आणि आमची टाकी मोकळी झाली, कारण तिकाली टाकी मोकळी झाली, त्याला पाणी ओतल्यामुळे बिझनेसला आपल्या, आणि हिथली टाकी मोकळी झाली. तर आता माझी चप्पल का अश्विनी?
तिकडच आहे.
तिकडंच आहे का?
मी एखाद्या वेळेस टायमाला घालून जाताना.
बरं ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. तर आता तुम्हाला धावतो नियोजन कसं असतं, मोटर चालू करायचे म्हणजे <clears throat> पाणी चालू करायचं म्हणजे माझ्याशिवाय आमच्या घरात कोणाला जमत नाही. काय झालंय सगळा गोंधळ गोंधळ राडा राडा झालाय आमचा. ह्याला पाणी घातलेलं, आता ह्याच्यात पाण्याची बादली आता घेऊन जायची. चला आता इथलं पाणी घ्यायचं, असं भरून घ्यायचं आणि मस्तपैकी मोटरीकडे निघायचं. तुम्हाला धावतो कसं आहे नियोजन कसं असतं ते पण धावतो. आपलं सिमेंट आहे, काल पाऊस झाला आमच्या इथं थोडा, तुम्हाला धावायचं आता. हा झाकलेलं आहे नीट सिमेंट. चला मी पाणी घेऊन आलो इथं बादली. ही पाण्याची बादली कशाला आणली तुम्हाला व्यवस्थित धावतो, तुम्ही फक्त बघा. आणि लय रिस्की काम आहे इथं. <clears throat> आता मी मोटर चालू करायला आलो, रोज रड आहे माझ्या मागं. काय होतं, हे आमची विहीर आहे, हे विहिरीत आहे मोठी मोटार, कवा पाणी खाली जातं कवा पाणी वर येतं. मग ही मोटार काय करायची, बघा ही अशी विहीर आहे. आता बघा ही रोज मोटार मला खाली सोडायची वर घ्यायची. आता ही मोटार विहिरीत सोडायची. <clears throat> गावात गुत्ते आता उलटा फोन धरला, काय गाड्या खरं नाही माझं. चल आता ही मोटार आहे, ही मोटार विहिरीत सोडायची. खटाखटमध्ये अशी मोटार सोडायची विहिरीत. सुली विहिरीत गेली मोटार, मस्तपैकी पाईप विहिरीत गेला. आता काय करायचं, मोरचं नियोजन काय आहे तुम्हाला लावतो. दम भरतो मोटार सोडून आणि काढून. त्याच्यानंतर इथं पाणी असतं, हे मी पाण्याची बादली आणलेली तुम्ही पाहिली, तर ही पाण्याची बादली घ्यायची, उचलायची, इथं वतायची.
ओतलं पाणी. आता तुम्ही म्हणता हे पाणी कशाला, तर आमची लाईटीची सिस्टीम अशी हा, आम्हाला लाईटच नाही, त्याच्यामुळे हे आमचा आकडा मित्रांनो, हे माझा आकडा आणि हे आमची आलेली वायर. अरे देवा, चालूच होय ना. चला लाईट गेलीच. हो का मित्रांनो, विषय काय आमचं, आमच्या सिस्टमॅटिक म्हणलं तर ह्या असा आकडा टाकायचा आणि हे आमच्या अशा वायरी आणि ही तर आर्टिंग, असं पाणी वाटायचं, आकडा टाकायचा, तेव्हा आमची मोटर चालू होती आणि तेव्हा आमच्या घरी पाणी जातं. ते काय होतं, माझ्याशिवाय हे जमत नाही, कारण ही रिस्की काम आहे. आर्टिंग, पाणी बिनी सगळ्या गोष्टी सगळं जिथली तिथं करायचं, चेष्टेचा भाग नाही. एखाद्याचा हात इकडे तिकडे लागला, चिटकलं, काय झालं, माझं काय मला सवय आहे, मी काय मरत नाही लगेच, लाईटीला चिटकत नाही. आणि तसं मी लाईटीला लय वेळा चिटकलो, त्याच्यामुळं मला काय होत नाही. तर चला आपण इकडं जाऊ, रेशमा वहिनीचं काय चाललंय ते पण बघू. तोपर्यंत लाईट आली आणि मोटर चालू कर. हो का, इथनं आपली अशी पाईपलाईन गेली आहे <clears throat> आणि आपल्या बंगल्यावर गेलं पाणी. मोटर लाईट आली, चालू झाली मस्तपैकी छानपैकी. आणि हे असं नियोजन असतं रोजचं माझं, लाईटीचं ह्याचं त्याचं सगळं. <clears throat> काय झालं, आमची आर्टिंग तुटली, आमच्यात लाईटच नाही, <clears throat> आमचा सगळा खेळ झाला आहे. आणि आर्टिंग जोडावं तर काय झालं, पाणी आहे एक पुरुष दोन पुरुष आत आत पवत जायचं आणि वायर जोडायची म्हणलं मी काय जोडूच शकत नाही. चला आमच्या मम्मीचं काय चाललंय बघू.
चांगली भाजी सोयाबीन, सोयाबीनची भाजी करते
काय चाललंय आहे? <coughs> तर आमच्या आईनं
मस्तपैकी. तुला आवडत असली तर न्या जा खायला.
सोयाबीनची भाजी केली मस्तपैकी छानपैकी.
हं.
कसली पातळ करणार आहे का कसली मुके होय केली अश्विनी हुलग्याची भाजी.
मोकळी. एक
झाला तिचा स्वयंपाक, तिचा पण झाला. ह्याच्यात काय केलं?
बेसन आहे.
पिठलं. बरं बरं. रात्री कोण नाही जेवलं?
बापू, अण्णा,
कोणच नाही जेवलं, त्यामुळे शिल्लक राहिले का?
गौतम. फक्त मी ज्ञानून रेसमा ती किती खायचं.
हां ठीक आहे. आणि इथं दूध,
बस चपिया.
इथं दुधाचं पातेलं भरलेलं असतं यांचं. असं ते काय असतं तेव्हा
चपिया बस म्हणलं.
चहा राहू दे, माझ्यासाठी नका करू, मी पिऊन आलो.
फार करायचं आहे.
बरं कर चहा. आलो तो रेशमा काय चाललंय बघून आलो. इकडं कोण कोण आले बघ. तर गुड मॉर्निंग. आणि इकडे दादा. आणि दादा हॉटेलचं उद्घाटन केव्हा आहे? हा केव्हा उद्घाटन आहे? नुसताच धावतो हॉटेल आणि तू मेन हॉटेल मोरणं दावा नाही तू तसं.
सगळी गर्दी होईल
तू हॉटेल मोर नका दावाना, जन्नत का दावाना?
जन्म दावली की काय झालंय, रविवार चालू करतोय.
हां बरं, खुर्च्या ह्याचं नियोजन झालं का सगळं?
आहे की सगळं तिथं.
साफसफाई बिफाई झाली का नाही? का येऊ का बोकडं बोकडं नाहीत?
ये की. बोकड आहे ती सगळं आहे.
मग मग करायचं करायचं चालू उद्घाटन.
काय ग बाबा.
मला पण जेवा यायचं, कवा जेवा येईन असं झालंय. हा
250 रुपये आधी ती पावती फाडायची संध्याकाळी.
हा मी फाडणार की, पण मी तुमच्या आई ठाणणार आहे. आणि मित्रांनो स्पेशल व्हिडिओ येणार आणि मला कडकच रोटी पाहिजे.
रोटी नाहीच आम्ही ठेवणार, आम्ही भाकरी.
बरं ठीक आहे, मला कडकच बाजरीची भाकर पाहिजे, झाली असली तरी चालेल पण कडकच.
जायलेली कडकच.
हा हा आता बघा, हा तुमची मजा सर, तुमच्यासारखंच आता वागायचं.
हा, जायलेली कडकच हाय करतोय आता.
मोरणं जाऊ की हॉटेल का चालू केलेल्या दिवशीच?
धावतो आलं ना, धावलंय की जी शेवटपर्यंत व्हिडिओ बघते ना त्यांना युट्यूबला धावलंय, शेवट धावलंय की पुन्हा इकडून सुरुवात केली, रोडच्या कडेपर्यंत धावलंय.
हां बर बर
जी बघते त्यालाच कळत संधी.
ठीक आहे, चला मग आपण ह्याच्या हॉटेलवर रोज जेवायला मित्रांनो, आपलंच हॉटेल आहे, त्याला काय तर रोज खाणे का पिणे का ऐश करणे का और क्या. ठीक आहे चला, रेशमा वहिनी काय चाललंय बघू. नदीला पवायला जातात, चला आपण पवायला गेल्यात बघू. आणि मित्रांनो इथं आमच्या रेशमा वहिनीचं सांडगं आहे तर सांडग्याची ऑर्डर द्या बरं का रेशमा वहिनींला. हा सांडगं लय इथं आमच्या आईन दोघी जणी रोज 4 किलो सांडगं घालतात, त्याच्यामुळे ह्यांना सांडग्याची ऑर्डर द्यायला विसरू नका. आणि इकडं आमचा गुरांचा गोठा आहे मित्रांनो, आमची गुरं आहेत. हा सगळे छानपैकी गुरं आहेत. आणि रेशमा वहिनी कुठं पवायला गेलेत? ओ my God, गुरं थांबा. चला हे तर आमच्या वहिनी तर मित्रांनो. हाय रेशमा वहिनी, कशा आहात तुम्ही?
मला काय झालं?
पवायला जाऊ नका तयात. अय
मला नाही येत पोहायला आणि कशाला जाऊ बघा तर.
आमच्या रेशमा वहिनीला पवायला येत नाही, तर रेशमा वहिनी असं समुद्राच्या कडेला मित्रांनो धुणं धुयाला येतात.
आता काय झालं मग?
हा तरी त्यांना समजून सांगा, असं एकटे अहो हाक मारली तरी ह्यांना ऐकू येत नाही. तर आमच्या रेशमा वहिनी बोललेल्या का आम्हाला कळायचं?
हो, आता काय सांगू
हा आणि चेष्टाचं बघ ना, हिथं पाणी मित्रांनो 2 ते 3 परूस आहे.
मी काय एवढी एवढी बोलायला.
आता हो का हिथनं आमची वायर गेली वरनं, नेमकी पाण्यात तुटली या. मला जायचं म्हणलं तरी टेन्शन येतं. हा त्याच्यामुळं आम्हाला आर्टिंग नाही, त्यामुळे खालची आर्टिंग द्यायला लागते. हा काय म्हणता रेशमा वहिनी आणखी काय स्पेशल आज?
काय नाही, काय नाही, काय रोजच स्पेशल असतो काय हे आहे होय तिथं स्पेशल करायला
होय काय आहे काय स्पेशल आज जेवायला ह्याला खाय पिया काय?
जेवायला
नवरा हॉटेल टाकतोय पण काय आम्हाला म्हणा ना जायचं हॉटेलला जेवायला ह्याला. हा
चालू करायच्या वेळी तिथं काय तुम्हाला भांडे सोय नाही त्यांचा.
मोबाईल घेतला, मोबाईलची पार्टी नाही.
द्यायची की आता.
केव्हा द्यायची?
जायचं आता उद्या.
उद्याच्याला जायचं होय? बरं ठीक आहे. चला तर मित्रांनो, तुम्हाला दावा म्हटलं आमच्या घराच्या कडेचा समुद्र आणि आमच्या दाराचा समुद्र आहे. आणि रेशमा वहिनीला समजून सांगा, असं समुद्राच्या कडेला धुणं धुणं योग्य नाही, तुमच्यावर लक्ष ठेवायला कुणी सुद्धा नाही.
मग काय आता काय
हा तर असू दे, चाललंय वहिनीचं असं मस्तपैकी. लय खाली जात जाऊ नका.
हो ना.
हा तशीच उडी मारचाल. ठीक आहे. <clears throat> हांबा आमचा मला गुरु वागतात का नाही काय मला माहिती नाही, आमचे गुरु आहेत जुने. हां वागते गे. चला असू दे. आंबा! असू दे. लय तर वहिनी गुरांना खाया पिया घालायचं की लय खराब झाली. बांधायचा जरा तिकडे पटांगणात. चला असं असं आमचं गार्डन आहे दादाच्या तिथं, एकदम मस्तपैकी. कसं वाटतंय इथं? अन्या काय करतोय? अन्या शाळेत गेलता का? हा दादा लक्ष ठेवायला लागतं. कसं क्लासला जातो न जातो, इकडं जातो न तिकडं जातो, सगळं बघायला लागतं. आपली मोटर चालू आहे आता, आर्थिंगला पाणी वाटायला लागेल, नाही वाता ओ तर सगळा राडा होईल आपला. आणि तिकडं आपली बकुळा थांबा आता काय करते धावतो तुम्हाला. आधी आर्थिंगला पाणी ओततो, हा तिकडं जातो. लय कार आहे हे एक. अगं अशी आर्थिंग जर सुकली, अशी आर्थिंग सुकली मोटर चालायची कमी येते. पाणी वाहताना काय होतं का बाबा, करंट बसतो. पाणी ओतलं लगेच मोटर तिकडं पाणी जास्त मारते. चला कसं चाललंय बकुळाचं तुम्हाला धावतो थोडक्यात. काय झालं काल व्हिडिओ झाला नाही मित्रांनो, लय राडा झाला सगळा, राडा राडा राडा. काल जाणं येणं फिरणं. काय करते जान? आ पोटात दुखल नका एवढी बादली उचलत जाव. मग काय पोटात दुखलं विकलं म्हणजे एवढं.
तुम्हाला म्हणलं तर तुम्ही गेलात तिकडं.
हां हो का, पाणी वाटतात चिवून दोघी जणी लय कामाचे आहेत आमच्यात दोन. काय करता, मोटर नाही पाईपलाईन नाही, त्याच्यामुळे व्यवस्थित. तरी मी एडी वाकडी मोटर आणली त्या दिवशी 4000 जाऊन पाहू पाहू आणि जुळली. चला कसा व्हिडिओ वाटतो नक्की सांगा. आणि ह्या गोष्टीवर मी इथंच व्हिडिओ स्टॉप करतो आणि दुसरा व्हिडिओ येईल मोहरचा नेक्स्ट. आहे ना अश्विनी?
हो.
काय म्हणते तू?
काय नाही.
बाय सगळ्यांना.
Bye bye.
हां चला बाय.